नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आता रस नाही असं होणारच नाही. त्यासाठी आजचा बेत आहे आमरस आणि पुरी, त्याचबरोबर मस्त चटपटीत अशी भाजीसुद्धा. अचानक जर पाहुणे आलेले असतील तर अशा पद्धतीनं अगदी पटकन होणारा स्वयंपाक आपण बनवू शकतो. तर आता इथं मी पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि हे आंबे आहेत केशरचे. आता हे आमचे घरचेच आंबे आहेत आणि घरी असं नैसर्गिकरित्या आम्ही पिकवलेले हे आंबे आहेत आणि हे आंबे खायला अतिशय गोड असतात. आता हे आंब्याचा रस आज मी करणार आहे. तर सुरुवातीला कुकर लावणार आहे आणि कुकरमध्ये 5 ते 6 मी छोटे छोटे असे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाटे लावून घेणार आहे. एकीकडे बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला दुसरीकडे रस करायचा आहे. तर कुकरच्या इकडं 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्या इकडं रस तयार होणार आहे. तर रस अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे. आता प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची, तर आमच्या इकडे ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने मी इथं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये आमरस पोळी किंवा मग आमरस पुरी किंवा मग धिरडे आणि आमरस असा बेत असतो. आता आमच्या इकडच्या भागामध्ये तर जास्त करून धिरडे आणि आमरसच करतात. शेवयाचा भातसुद्धा बनवतात. तर आता शेवयाच्या भातावरती सुद्धा रस इथं दिला जातो, कारण रस आणि शेवयाचा भात हा सुद्धा फेवरेट असा इकडचा पदार्थ आहे. त्याचबरोबर धिरडी आणि आमरससुद्धा बनवला जातो. तर आज आपण पुरी आणि आमरसचा बेत केलेला आहे आणि आता खूपच उकाडा आहे, त्यामुळं स्वयंपाकघरात थांबावंसं वाटत नाही. मग पटकन होणारा असा स्वयंपाक आज मी बनवणार आहे. तर 4 ते 5 जणाला पुरेल असा स्वयंपाक मी इथं बनवणार आहे. त्यासाठी इथं 5 ते 6 मी आंबे घेतलेले आहेत. आता आंबे आपल्याला रस करताना कसे कट करायचे, तर आंब्याच्या अशा 2 फोडी करायच्या आणि साल तशीच राहू द्यायची, फक्त त्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं त्याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. म्हणजे पटकन निघतो. चमच्याच्या साहाय्यानं अगदी सालीला खरडून असा हा गर निघतो. त्यासाठी अशा पद्धतीनं एकदम सोपी अशी ही पद्धत आहे आणि या पद्धतीनं जर रस बनवला तर अगदी पटकन होतो. आणि अशाच पद्धतीने मी सर्व हा रस काढून घेणार आहे. रस आणि चपाती किंवा रस भात किंवा मग रस पोळी खायला खूप छान लागतं. आणि आता आंब्याचा सीझन चालू झालेला आहे, तर आंब्यापासून वेगवेगळे पदार्थसुद्धा बनवले जातात. आता या अगोदरच्या माझ्या रेसिपीमध्ये सुद्धा मी वेगवेगळे आंब्याचे, कैरीचे असे पदार्थ बनवलेले आहेत. तर आता रस करताना आमच्या इकडच्या भागामध्ये काय करतात, असे एक कोय ठेवतात आणि ही कोय जी आहे हे आपल्याला रसामध्ये घालायची आहे. आता याचं लॉजिक मला हे समजलेलं नाही, कारण इकडच्या भागामध्ये खेडेगावात असो किंवा मग आता आम्ही लहानपणीसुद्धा पाहत आलेलो आहे, आमची आई आजी ह्यासुद्धा रस बनवलं की त्यामध्ये एक कोय टाकतातच. पण का टाकतात हे माहिती नाही, पण हमखास रसामध्ये कोय असतेच आणि शेवटी ज्यांना रस जातो त्यांना त्यांना ही कोय दिली जायची. तर आता ही कोयसुद्धा मी रसामध्ये टाकणार आहे. त्या अगोदर किचन ओटा थोडासा स्वच्छ करून घ्यायचा, कारण आता रस करताना आंब्याचा थोडासा रस पडलेला असतो आणि मग ते चिकट चिकट लागतं, त्यामुळं अगोदर किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपल्याला रस करायला घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये रस करायचं म्हणलं की अगदी पटकन होतो. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवायचा नसेल तर तुम्ही पुरणवाट्याची जे चाळणी असते त्या चाळणीमध्ये हा जो गर आहे तो टाकायचा आणि एका ज्या ग्लासच्या साह्यानं तुम्ही हे असं पुरण आपण ज्या पद्धतीने वाटतो तसं तुम्ही वाटून घ्यायचं, त्याने सुद्धा रस एकदम घट्टसर छान होतो. आता यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे. तर हे वेलची मी वाटून अशी ठेवलेली आहे, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला उपयोगाला येते म्हणून. तर थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरीही हा रस खायला खूप छान लागतो. आता यामध्ये साखर टाकणार आहे. तर आता आंबा जो आहे हा केशरचा असल्यामुळं गोड आहे, त्यामुळं मी इथे साखर थोडीशी कमी टाकणार आहे. 4 चमचे मी साखर टाकलेली आहे 5 ते 6 आंब्यासाठी. आणि आता यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे मी 1 कपभर. तर दूध जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला खायचं आहे हा रस तर त्यावेळेस तुम्ही दूध घालू शकता, अगोदर दूध घालून ठेवायचं नाही. तसं तर फळ आणि दूध एकत्र खाऊ नये म्हणतात, पण तरीही जर आता प्रत्येकजण रसामध्ये दूध घालतंच, पण जर तुम्हाला आवडत असेल रसामध्ये दूध घालायला तर तुम्ही ज्यावेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेस थोडंसं दूध घालायचं आणि मग ते खायला घ्यायचं. तर अशा पद्धतीनं घट्टसर असा हा अतिशय चविष्ट रस आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकून मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. आता फ्रीजमध्ये थंड करायला ठेवल्यानंतरच खायला अतिशय छान लागतो, त्यासाठी थोडंसं याला थंड होऊ द्यायचं. आता उन्हाळा इतका कडक आहे की त्यामुळं सर्वच म्हणजे आंबे असोत किंवा भांडे असोत किंवा मग खालची फरशी असोत, सर्वच आता हे गरमच झालेलं आहे. आणि आता इथं मी ही कोय ह्या रसामध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय अतिशय घट्टसर असा हा रस तयार झालेला आहे. इथं आपला कुकर पण तयार झालेला आहे आणि बटाटे काढून घेतलेले आहेत. तर बटाटे थोडेसे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे आणि एकीकडे आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत.
मध्यम आकाराचे 2 कांदे मी इथं घेतलेले आहेत आणि अगदी पटकन हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता बटाट्याच्या भाजीमध्ये बटाट्याची भाजी बनवायची सुद्धा प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर आता सुकी भाजी मी बनवणार आहे आणि पुरीसोबत भाजीसुद्धा छान लागते खायला. मग त्यासाठी आपल्याला इथं बटाट्याची भाजी बनवायची आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन होणारी अशी ही भाजी आहे. खायला तर अतिशय चविष्ट लागते आणि लहान मुलांची तर फेवरेटच आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. आता हा कढीपत्ता मी इथं थोडासा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं हे फ्रीजमध्ये डबे मी घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आणि खालती असा टिश्यू पेपर ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता अशा फळभाज्या, पालेभाज्या ठेवायच्या म्हणजे लवकर खराब होत नाहीत त्या. आणि असे डबे मी ऑनलाईन मागवलेले आहेत आणि त्यामध्ये इतकं 15 दिवस महिनासुद्धा ह्या भाज्या अगदी हिरव्यागार राहतात. आता इथं कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता हे स्वच्छ धुवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि हा कढीपत्तासुद्धा घरचाच आहे, कारण घरी आमच्या शेतामध्ये मस्त असं कढीपत्त्याचं झाड आलेलं आहे आणि एकदाच मी आणून ते असं स्टोअर करून ठेवते. कोथिंबीरसुद्धा आपली तयार झालेली आहे, चिरून तयार झालेली आहे आणि मिरचीसुद्धा कट करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर आता आपल्याला इथं बटाटेसुद्धा सोलून घ्यायचे आहेत. तर बटाटे आपण कुकरमधून काढल्यानंतर गरम गरम बटाटे असतात आणि सोलताना थोडंसं हाताला चटके बसतात. तर अशा वेळेला काय करायचं, तर एक छानशी अशी टिप्स मी तुम्हाला देणार आहे. एका छोट्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे बटाट्याची साल काढताना आपल्याला थोडं थोडं त्या हात आपल्याला त्या थंड पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि साल काढायची आहे. म्हणजे काय होतं, हाताला चटकेही बसत नाहीत आणि बटाटेही लवकर सोलले जातात आणि आपलं काम पटकन होतं. आता घाई गडबडीच्या वेळेला बटाटे थंड होईपर्यंत आपल्याजवळ वेळ नसतो, त्यासाठी आपण अशा पद्धतीनं बटाटे सोलू शकतो. त्याला कट करून घ्यायचं आहे. आता कट करायचं म्हणलं तर एकदम छोटे छोटे तुकडे आपल्याला करायचे नाहीत, थोडेसे जाडसरच मोठेच तुकडे ठेवायचे, म्हणजे भाजी छान लागते खायला. आणि आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर आता गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावरती कढई ठेवली. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल अगदी थोडंसं मी इथं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण घेऊ शकता. जर तुम्हाला एकदम चटकदार किंवा मग जास्त तेलाची भाजी आवडत असेल तर तुम्ही इथं जास्त तेल घेऊ शकता. आता माझी भाजी ही थोडीच आहे, त्यामुळं मी इथं थोडंसं कमी प्रमाण तेलाचं घेतलेलं आहे. आता तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आणि हिरवी मिरची घालायची आणि कांदा घालायचा. छान याला परतून घ्यायचं. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा थोडासा कच्चा राहिला तर मग बटाट्याची भाजी छान लागत नाही खायला, त्यासाठी कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा. आता कांदा लवकर परतण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकतात, त्यामुळं कांदा लवकर भाजला जातो म्हणून.
पण इथं माझी कढई छान तापलेली आहे, त्यामुळं कांदा लवकर लवकर भाजलेला आहे. आणि आता यामध्ये टाकलेला आहे मी कढीपत्ता, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी पाव चमचा हळद घातलेली आहे. आता यामध्येच मी थोडीशी चिली फ्लेक्स घालणार आहे, म्हणजे आपली लाल मिरची आहे ही थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची आणि ते घालायची, त्यामुळं खूप छान अशी ही भाजी टेस्टी लागते, दिसायलाही सुंदर दिसते. आता कसुरी मेथी थोडीशी मी हातावरती चोळून चोळून टाकलेली आहे, त्याने सुद्धा भाजीला खूप छान स्वाद येतो. छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मसाले घातल्यानंतर गॅस आपल्याला थोडासा कमी करायचा, नाही तर मग मसाले जळतात. आता यामध्ये तुम्ही आमचूर पावडर घालू शकता किंवा मग चाट मसाला घालू शकता किंवा नसेल तर लिंबूसुद्धा पिळू शकता. आणि त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आता 2 चमचे आपल्याला साईडने पाणी सोडायचं आहे, त्यामुळं आपला मसाला अगदी व्यवस्थित राहतो, जळत नाही आणि भाजीसुद्धा छान शिजली जाते. आता फक्त आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता मी त्या एक वाफ काढून घेणार आहे आणि त्यानंतर यावरती कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करायचं. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. लहान मुलांना तर खूपच आवडते, तुम्ही लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग कोणी पाहुणे आपल्या घरी अचानक आले तर अशा पद्धतीनं. आता उन्हाळा असल्यामुळं भाजीपाला जास्त बाजारामध्ये नाही, तर आपण आता काय करतो, वांगी, बटाटी किंवा मग सांडगा अशाच भाज्या बनवतो. तर अशा पद्धतीनं सुकी भाजी तुम्ही एकदा बनवून पहा, खूप छान लागते खायला. तर आता इथं पुरीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे रवा घालायचा आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा, त्यामुळं काय होतं, हे जे आपली पुरी जी आहे हे छान फुगली जाते आणि मऊ पडत नाही. यामध्ये 1 चमचा साखर घातलेली आहे आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्टसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता आपण चपातीला कसं पीठ मळतो एकदम असं सैलसर, त्यामुळं आपल्या चपात्यासुद्धा मऊ होतात, पण तसं करायचं नाही. आता पुऱ्या बनवायच्या आहेत आणि ते फुगलेल्या ज्या पुऱ्या असतात तर पीठ जर पातळ झालं तर ते फुगलेली पुरी मऊ पडते. त्यासाठी आपल्याला घट्टसर असं पीठ मळायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता इथं तुम्ही पाहू शकता माझ्या बोटाला जी शाई लागलेली आहे <laughs> ती शाई आहे मतदान केलेली आहे. तर काल आमच्या इथं पण मतदान होतं आणि आम्हीसुद्धा मतदान करून आलेलो आहे. त्याचा जो शाईचा डाग आहे तो डाग माझ्या हातावर तसाच राहिलेला आहे. तर आता इथं आपलं घट्टसर असं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपल्याला पुऱ्या करायला घ्यायची आहेत. तर पीठ मळल्यानंतर लगेच पुऱ्या करायच्या, याला जास्त वेळ पिठाला ठेवायचं नाही. तर सुरुवातीला आपल्याला असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या पटपट बनतात आणि आपल्याला वेळ सुद्धा जास्त लागत नाही. त्यासाठी अशा पद्धतीनं गोळे मी बनवून घेणार आहे आणि त्यानंतर पुऱ्या बनवायच्या. 5 ते 7 पुऱ्या बनवायच्या आणि लगेच तळायला घ्यायचं, कारण जर पुऱ्या जास्त बनवून ठेवल्या तर ते एकमेकाला चिटकतील किंवा मग हवेने थोड्याशा सुकल्या जातात. मग त्यानंतर त्या पुऱ्या छान लागत नाहीत आणि छान फुगतसुद्धा नाही. त्यासाठी 5-6 पुऱ्या झाल्या की मी लगेच तळून काढते. तर छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. आता पुऱ्या लहान मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लाटू शकता. एकदम पातळही करायची नाही, एकदम जाडही करायची नाही, अशी थोडीशी मध्यमच आपल्याला पुरी इथं लाटून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण थोडंसं पीठ कोरडं लावायचं, त्यामुळं मग हे पोळपाटाला चिटकत नाही, नाहीतर मग पोळपाटाला चिकटलं जातं. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता इथं आपल्याला तळायला घ्यायचं आहे. तेल कडक तापू द्यायचं आणि त्यानंतर पुरी यामध्ये सोडायची. वरून थोडंसं तेल आपल्याला पुरीवरती घालायचं आहे, त्यामुळं पुरी लवकर फुगली जाते आणि एकदम टम्म फुगते. दोन्ही बाजूनी आपल्याला छान ही पुरी तळून घ्यायची आहे, त्यामुळं पुरी लवकर मऊ पडत नाही, अगदी कडक राहते. आता दोन्ही बाजूनी छान ही पुरी शेकलेली आहे, तर आता मी काढून घेते. आता हे आपल्याला एका टिश्यू पेपरवरती टाकायचं आहे, म्हणजे जर राहिलेलं तेल आहे पुरीमधलं तर ते टिश्यू पेपर शोषून घेतं. तसं तर आता ह्या ज्या पुऱ्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे आणि साखरही टाकलेली आहे, त्यामुळं अजिबात तेलकट अशा ह्या पुऱ्या होत नाहीत. अगदी मस्त अशा ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा बनवून घेणार आहे. तर आपला रसही झालेला आहे, बटाट्याची भाजीही झालेली आहे आणि पुऱ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्याला प्लेट वाढायला घ्यायची आहे. तर अतिशय सुंदर अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट पुरी आपली झालेली नाही आणि अतिशय टम्म अशा फुगलेल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीनं एकदा नक्की ट्राय करून पहा. तर आता आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं रससुद्धा आपला थंड झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं अगदी थंडगार असा हा रस झालेला आहे आणि पुरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खायला अतिशय चविष्ट असा हा रस लागतो. तर एका वाटीमध्ये मी रस घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये आता बटाट्याची भाजी घ्यायची आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथं खाऊ शकता. त्याबरोबर थोडंसं तिखट काहीतरी असावं म्हणून मी इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे.
अतिशय सोपा आणि चविष्ट रुचकर असा हा स्वयंपाक आजचा माझा कसा झालेला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.